नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटासह ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं आहे. कारण दोन्ही पक्षांच्या दिग्गज नेत्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वात तसेच मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत अनेक दिग्गजांचा शिवसेनेत प्रवेश झाला. कर्जत खालापूरमधील राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी महायुतीतील नेत्यांवरच गंभीर आरोप केला. महायुतीतील घटक पक्षातील काही नेते आपला आमदार पाडण्याचा प्रयत्न करतात, मात्र आमचे शासक आमदार आणायला सक्षम आहेत, असं महेंद्र थोरवे म्हणाले. घटक पक्षांकडून चुकीच्या पद्धतीने राजकारण करण्याचं काम सुरू आहे, असा आरोप महेंद्र थोरवे यांनी केला. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आमचा शिवसेना पक्ष सज्ज झाला आहे, असंही आमदार थोरवे म्हणाले. जोपर्यंत माझा शिवसेवक जिवंत आहे तोपर्यंत या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकत राहील, असं आमदार महेंद्र थोरवे म्हणाले.